रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जत शहर आणि जत ग्रामीण भागामध्ये जे काही विकास कामं राज्य सरकार, जिल्हा नियोजन आणि आमदार फंड यांच्या माध्यमातून मंजूर झालेली आहेत, याची माहिती तालुक्यातील मतदारांना, नागरिकांना असावी यासाठी या आजच्या प्रेसचं आयोजन केलेलं आहे. या प्रेससाठी भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय डॉक्टर आरळी साहेब, माननीय चंद्रशेखर गोबी साहेब, शहरचे अध्यक्ष माननीय अण्णा बिसे साहेब, माननीय परशुराम भैया मोरे, हेमंत भोसले, अन्य सर्व आमचे सहकारी प्रकाश मोठे आहेत, गोपाळ पात्रवट आहेत, अन्य सहकारी इथं उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम सर्व पत्रकार मित्रांना आणि जत तालुक्यातील सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या दीपावलीच्या निमित्तानं ज्या काही आपण संकल्पना, संकल्प या शहरासाठी, तालुक्यासाठी कराल ते संकल्प तुम्ही आमच्यापर्यंत पोचवा अशी आपणा सर्वांना विनंती करतो. मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडल्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय आणि त्या सर्व शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करावेत म्हणून राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंना भेटून विनंती केली होती आणि तशा पद्धतीनं जत तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्यांचं पंचनामे मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. काही राहिलेले पंचनामे आता सुरू आहेत. मी प्रांताधिकारी जत, तहसीलदार जत, अप्पर तहसीलदार संघ, कृषी विभागाचे तालुका अधिकारी आणि त्यांचे सर्व कृषी सहाय्यक, त्यांचे सर्व मंडल अधिकारी, तलाठी अण्णासाहेब, ग्रामसेवक, अन्य कोतवाल असतील, ग्रामपंचायतचे शिपाई असतील, ज्यांचा ज्यांचा या पंचनामा करण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभाग होता आहे त्या सर्वांचं मी शेतकऱ्यांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची काळजी आम्ही घेतोय आणि जर कुठं चुकून अशी परिस्थिती निर्माण झाली तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा ही विनंती आपल्या माध्यमातून करतोय. जत शहरामध्ये आणि जत ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास व्हावा अशी सर्व लोकांची भावना आहे आणि म्हणून मी आमदार होऊन आता पुढच्या महिन्यामध्ये तेवीस तारखेला एक वर्ष पूर्ण होतंय आणि आता दुसरा निधीचा टप्पा आलेला आहे. पूर्वी जे जो निधी आणला त्याच्या संदर्भातली माहिती आम्ही आपल्या माध्यमातून तालुक्यातल्या लोकांना दिली होती किंवा जे आमचे सोशल साईट्स आहेत त्याच्यावरून लोकांच्यापर्यंत पोहोचवली होती. विकास कामं जी दिली त्यांची टेंडर झाली, त्यांचे कामाचा शुभारंभ झाला, जी काही कामं पूर्ण झाली त्यांचं लोकार्पण झालं, त्याचे दौरे पण आमचे झाले. काही भागातले दौरे राहिलेले आहेत ते दौरे आम्ही आता पूर्ण करतोय. आता आमदार फंडातला चार कोटीचा निधी मी आता मंजूर केलेला आहे, तशा पद्धतीची कारवाई पूर्णपणे सुरू आहे. दलित सुधार योजनेमधून हायेस्ट सात कोटी रुपयाचा निधी हा आपल्या जत तालुक्यासाठी आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे. जनसुविधामधून तीन पॉईंट दहा कोटी रुपये, नागरिक सुविधामधून नव्वद लाख, क वर्ग जी तीर्थक्षेत्र मंदिर आहेत त्यांच्यासाठी साठ लाख रुपये, रस्त्याचे जे विषय आहेत तीस चोपन्न पन्नास चोपन्न यांच्यासाठी तीन कोटी सत्तर लाख रुपयाचा निधी आलाय. क्रीडांगण डेव्हलपमेंटच्यासाठी बेचाळीस लाख रुपये, अंगणवाडीच्या दुरुस्तींच्यासाठी दीड कोटी रुपये, एम एस सी बीसाठी तीन पॉईंट पंचवीस कोटी रुपये, जिथं जिथं नवीन ट्रान्सफॉर्मर हवे आहेत त्यांच्यासाठी तीन पॉईंट पंचवीस कोटी रुपये हा निधी आत्ता उपलब्ध केलेला आहे. आणि निरंतरमधून जवळपास पाचशेच्या वर ट्रान्सफॉर्मर हे जत तालुक्यासाठी प्रस्तावित केलेले आहेत आणि त्याच्यासाठी मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्यांनी याचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत मुंबईला प्रकाशगडला त्यांच्याकडं तशा पद्धतीचा सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. पर्यटन विभाग, राज्य सरकारचा पर्यटन विभाग आहे, त्यातून दोन कोटी रुपये आता आपल्याला मिळालेले आहेत. दोन दिवसामध्ये त्याच्या याद्या प्रसिद्ध होतील, म्हणजे आता परत प्रेस होणार नाही म्हणून आता काही कामं आलीत आणि दोन चार दिवसात म्हणजे आचारसंहिता लागण्यापूर्वी जी कामं येणार आहेत ती पण मी तुमच्यासमोर मांडतोय. तांडा वस्तीमधून एक कोटी रुपये आलेत. माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझे चांगले संबंध आहेत, मी त्यांना आणखी विनंती केली तर आणखी एक कोटी रुपये त्यामध्ये येतील. ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी एक कोटी रुपये आलेले आहेत, आणखी पाच ग्रामपंचायती मंजूर होतील. मी परवा मुंबईला जाऊन आलोय, तर त्या पाच ग्रामपंचायतींना सुद्धा वीस वीस लाख रुपये असे एक कोटी रुपये परत नव्याने मिळतील. जत शहरासाठी पाच पॉईंट बावीस लाख म्हणजे पाच कोटी बावीस लाख रुपयाचा निधी हा मंजूर केलेला आहे. आणि आमचे सगळे सहकारी मित्र त्यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण वार्डातले जवळपास तीस तीस चाळीस चाळीस लाख एका एका वार्डाला निधी आम्ही तशा पद्धतीने वितरित केलेला आहे. डॉक्टर साहेबांनाही जवळपास साडेतीन कोटी रुपयाचा निधी माननीय पालकमंत्री महोदयांनी दिला आहे. तो जत शहर आणि जत ग्रामीणसाठी तो पण निधी वितरित केलेला आहे. पुढं पंचवीस पंधरामधून तुमच्याकडे यादी आलेली आहे, अडीच कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि माननीय जयाभाऊंच्याकडे आणखी एक अडीच कोटी रुपयाची मी जतला काही कामं अपेक्षित आहेत म्हणून तशा पद्धतीची मागणी केलेली आहे. सामाजिक न्याय विभागाची यादी सोमवार मंगळवारी येईल, ती यादी दोन कोटी रुपयाची आहे. आणि जिथं जिथं बौद्ध समाज आहे, मातंग समाज आहे, होलार समाज आहे, चर्मकार समाज आहे, ज्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आपल्या तालुक्यात आहे, अशा सर्व विषयाचा विचार करून तशा पद्धतीची कामं आम्ही सुचवलेली आहे. नमो उद्यान आपल्या शहरामध्ये होत आहे, त्याच्यासाठी एक कोटी रुपये हे नगर विकास खात्याच्या माध्यमातून आपल्याला मिळालेले आहे. आणि इतर जो डीपीडीसीचा निधी आहे तो जवळपास तीन कोटी आहे. छोटी मोठी वेगवेगळी कामं अशा पद्धतीचा निधी आत्ता आपल्याला मिळालेला आहे. नगर विकास खातं महाराष्ट्र राज्य यांच्याकडून वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून निधी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे नवीन आमदार आले महाराष्ट्रामध्ये, चाळीस एक आमदार असे असतील की जे पहिल्यांदा निवडून आलेले आहेत, अशा ठिकाणी दहा कोटी रुपयाचा निधी दिला आहे. तो वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून पाच कोटी रुपये आणि नियोजन राज्य सरकार यांच्याकडून पाच कोटी रुपये. तर हे दहा कोटी रुपयाचं काम आलंय, तर ते काम शहराला आपल्या नगरपालिकेला इमारत नाही, बसायला जागा नाही आणि म्हणून इतर कोणतंही काम न धरता हे दहाच्या दहा कोटी रुपये आपण इमारतीसाठी दिलेले आहेत. पाच कोटी रुपयाचा निर्णय झालाय, तो आम्ही तुमच्याकडे दिला नाही अजून, परंतु सोमवारी नियोजनमधून राहिलेल्या पाच कोटी रुपयाचा निर्णय होईल आणि मग ते दोन्ही शासन निर्णय निधी वितरित वितरणाचे मंजुरीचे ते आम्ही तुम्हाला देऊ. दुसरा विषय आहे, आपल्या शहरामध्ये आठ गार्डन प्रस्तावित आहेत. म्हणजे शहरात कुठे गेलं तर आपल्याला गार्डन नाही आणि त्या गार्डनसाठी आम्ही एक वेगळी मागणी राज्य सरकारने केली आहे. जवळपास तो एक दहा कोटी रुपयाचा, अभ्यासिका दोन कोटी रुपयाची आणि गार्डन आठ आहेत वेगवेगळ्या प्रभागामध्ये, तर ती होण्याच्या दृष्टिकोनातून तशा पद्धतीची मागणी आम्ही राज्य सरकारकडे केलेली आहे. आणि त्यामुळे शहरातल्या लोकांना आपल्या माध्यमातून मला विनंती करायची आहे की जत शहरामध्ये दोन हजार बाराला या नगरपालिकेची स्थापना झाल्याच्या नंतर मला वाटतं मोठ्या प्रमाणातला निधी ह्या मागच्या वर्षापासून आम्ही जत शहरासाठी आणण्यामध्ये यशस्वी झालोय. आता दुसरा एक विषय आहे की जत शहरामध्ये अठरा लाख रुपये बिल येते, लाईट बिल, आणि मग ते भरणं शक्य नाही. आपल्या इकडे वसुली कमी आहे किंवा आपल्याकडे गरीब लोकांची संख्या जास्त आहे आणि म्हणून आम्ही एक नवीन मागणी सरकारने केली की जत शहरातील पूर्ण जे स्ट्रीट लाईट असतील किंवा तुमच्या वेगवेगळ्या काही कार्यालयाच्या लाईट्स असतील तर ह्याचं जे बिल अठरा लाख रुपयेपर्यंत येत आहे ते जर आम्ही वाचवू शकलो तर आम्ही ते शहराच्या दुसऱ्या विकास कामासाठी त्याचा वापर करू शकू. आणि म्हणून आम्ही तोही प्रोजेक्ट मंजूर केलेला आहे. जवळपास पाच साडेपाच कोटी रुपये सरकारनं मंजूर केलेले आहेत. त्यातले एक टक्का म्हणजे सहा टक्के नगर परिषदेने भरायचे आहेत, त्यातला एक टक्का परवा भरलेला आहे. आणि मग आता ते काम आपल्या आचारसंहितेच्या पूर्वी तेही काम आपलं मंजूर आता झालंय, पण त्याचं टेंडर वगैरे होते का बघू आपण आचारसंहितेच्या पूर्वी. म्हणजे पूर्ण गाव सोलारवरती, म्हणजे आता जे सरकारी आहे अख्खं शहर करायचा विचार आमचा आहे, पण नगरपालिका जर आमच्याकडे दिली तर अख्खं शहर सुद्धा आम्ही सोलारवरती करण्याचा विचार करतोय. म्हणजे अत्यंत जबाबदारीनं बोलतोय, नाही तर तुम्ही म्हणाल अरे काय नगरपालिका, असं नाही. जत शहर पूर्ण म्हणजे काही शहरं केलेली आहेत त्याचा मी अभ्यास करतोय, तर पूर्ण शहर जर एम एस सी बीनं आमच्याबरोबर करार केला, आमचा असा प्रयत्न सुरू आहे की पूर्ण शहराच्या त्यांच्या छतावरती आम्ही सोलर पॅनल बसवू, काही टक्के जे लाभधारक आहेत त्यांनी द्यायचं आणि काही टक्के सरकारच्या माध्यमातून आम्ही देणार. आणि जर तो सोलर प्रोजेक्ट यशस्वी झाला आणि सरकारनं आमच्याबरोबर करार केला एम एस सी बीनं, तर जेवढी वापरापुरती लाईट आहे ती आम्ही वापरू, राहिलेली लाईट आमची एम एस सी बीला विकली जाईल, अशी एक आमची संकल्पना आहे. आणि मला वाटतंय आम्ही एखादा विषय हातात घेतला तर नक्की आम्ही त्याचा पाठपुरावा करतो, त्याचा शेवट करतो आणि तशा पद्धतीनं पूर्ण शहरामध्ये त्यांचं लाईट बिल तर पूर्ण वाचेल, परंतु काही लोकांना त्यातून पाच दहा हजार रुपये मिळू शकतात, असा एक विषय आम्ही हातामध्ये घेतलाय आणि तशा पद्धतीचा आमचा प्रयत्न सुरू आहे. आता पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे, टाक्यांची पण कामाची कामं सुरू आहेत. मागं जे मेन लाईन होती त्या लाईनच्या पण पाईपा त्यांनी पूर्णपणे मागवलेल्या आहेत. आता गटारीचा जो विषय आहे शहरातला जवळपास अडीचशे कोटी रुपयाचा आराखडा हा राज्य सरकारकडे गेलाय. महाराष्ट्रामध्ये दोनच प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनं कलेक्टर ऑफिसला न जाता डायरेक्ट मंत्रालयात गेलेले आहेत, त्यामध्ये आपला जतचा प्रस्ताव आहे, हे आपल्या सगळ्या लोकांना माहिती असावं. आणि म्हणून आम्ही शहराच्या दृष्टिकोनातून नवीन नवीन काही योजना आणण्याचा विचार करतोय. शहरातील लोकांना काही सूचना असतील की बाबांनो सरकारनं असं असं काम केलं तर याचा लोकांना फायदा होऊ शकतो, अशी अशी आमच्याकडे एक संकल्पना आहे, ती संकल्पना अंमलात आणली तर विद्यार्थ्याचा फायदा होऊ शकतो, अशी अशी एक योजना आहे ती योजना आणली तर झोपडपट्टीतल्या लोकांना त्याचा बेनिफिट होऊ शकतो, महिलांच्यासाठी काय, अशा काही सूचना तुमच्या असतील तर तुम्ही आमच्याकडे द्या, त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करू आणि त्याची अंमलबजावणी करण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्यामुळे शहरातल्या लोकांना हात जोडून विनंती आहे, उद्या नगरपालिकेची निवडणूक आलेली आहे आणि आमची अपेक्षा एवढीच आहे की आम्हाला या जिरवाजिरवीच्या राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही आणि समोरच्या लोकांच्याकडं अनेक वर्ष तुम्ही सत्ता दिलेली आहे, त्यांना त्या सत्तेच्या माध्यमातून शहराचा चेहरा मोहरा बदलता आलेला नाही. आता तर आपलं सरकार राज्यामध्ये आहे, आपलं सरकार केंद्रामध्ये आहे. जर तुम्ही आम्हाला संधी दिली, तुम्हाला आमदार म्हणून पण निवडून दिलेला आहे, जर आमचा नगराध्यक्ष आणि आमचे सगळे नगरसेवक जर इथून निवडून दिले तर पाच वर्षामध्ये संपूर्ण शहराचा कायापालट करण्याचा शब्द आम्ही जत शहरवासियांना देतोय. आम्ही नुसतं शब्द देतोय अशातला भाग नाही, आम्ही त्याच्यासाठी काम करतोय. आता शहरामध्ये नाट्यगृह नाही, नाट्यगृह नाही आणि म्हणून सरकारकडे आम्ही मागणी केलेली आहे आणि ते पूर्णपणे वेगळ्या विषयातून आम्ही पैसे आणतोय आणि जवळपास अकरा कोटीच्या वर हा निधी तीस तारखेच्या आत मंजूर होऊ शकतो अशा परिस्थितीवरती आणून ठेवला आहे. होईल न होईल आता तीस तारखेपर्यंत कळेल, पण माझा प्रयत्न असा आहे की तीस तारखेपर्यंत जत शहरासाठी एक चांगलं अद्ययावत नाट्यगृह उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून राज्याचे मुख्यमंत्री महोदय माननीय देवाभाऊ आणि सांस्कृतिक खात्याचे मंत्री माननीय आशिष शेलार साहेब यांनी आम्हाला तशा पद्धतीचा सिग्नल दिलेला आहे आणि म्हणजे तेही आमचं काम होऊ शकतं. म्हणजे आता कामं एवढी आम्ही प्रस्तावित केलेली आहेत, हळूहळू ध्यानात येते. समजा एखाद्या वेळी प्रेसमध्ये सगळीच कामं लक्षात येणार नाहीत. अन्य काही गोष्टीचा आम्ही एक आराखडा तयार करतोय आणि तो आराखडा मला निवडणुकीपूर्वी प्रेझेंट करायचा आहे लोकांच्या समोर. म्हणजे शहरासाठी आम्ही काय करणार आहोत आणि ग्रामीणसाठी आम्ही काय करतोय याचा एक आराखडा करायचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि तो आराखडा बघितल्याच्या नंतर जत शहर आणि जत ग्रामीण भागातल्या लोकांच्या मनाला खरं तर समाधान वाटेल की आम्ही एक चांगला लोकप्रतिनिधी निवडून दिलाय अशी भावना त्यांची निर्माण होईल. आणि त्यामुळं जे लोक आमच्या विरोधामध्ये एकत्रित आलेले आहेत त्यांना गोपीचंदची जिरवायची आहे, पण गोपीचंदची जिरवण्यात त्यांना इंटरेस्ट आहे आणि मला काय त्याचं काय वाटत नाही. म्हणजे मला काय हे नवीन गोष्टी नाहीत, मला ह्या गोष्टी पूर्वीपासूनच्या आहेत की बाबा सगळी लोक एकत्रित येणं, माझ्या विरोधामध्ये लढणं, आमचा पराभव करणं हे काय मला नवीन नाही. परंतु ते गोपीचंदचं जिरवत नाहीत. जत शहराचा जो विकास होऊ घातलाय त्या विकासापासून लोकांना वंचित ठेवण्याचं मोठं षडयंत्र ही लोक करायला लागलेली आहेत. याचा विचार जत शहरातल्या आणि ग्रामीण जत भागातल्या लोकांनी करावं. आता मी उमदीची लोक म्हटले की आमच्याकडं एस टी डेपो नाही का नाही? अगोदरच्या लोकप्रतिनिधींना वाटलं की बाबानो एकशे सव्वीस ग्रामपंचायती असणारा आणि छोट्या मोठ्या वाड्या तर खूप आहेत, एवढ्या मोठ्या तालुक्याला एकच डेपो आहे. जेव्हा माझ्या आटपाडीला साठ गाव आहे, खानापूरला साठ गाव आहेत, पलूसला अडोतीस गाव आहेत, जेव्हा जतला पाच एसट्या येतात तेव्हा आटपाडीला पण पाचच येतात.
तेव्हा पलूसला पण पाचच येतात. ते लोकसंख्येचा विचार करत नाहीत, ते तालुक्याच्या क्षेत्रफळाचा विचार करत नाहीत वरून देताना. मी बाब निदर्शनास आणून दिली माननीय परिवहन मंत्री महोदयांच्या, अरे माझा तालुका इतका मोठा आहे, तुम्ही इतर तालुक्याला जेव्हा पाच देता तेव्हा किमान पंधरा वीस तुम्ही इकडे आमच्याकडे दिल्या पाहिजेत ना. आणि म्हणून माझ्या लक्षात आलं की डेपोवरती यांचं गणित ठरतंय, तर आपल्याला डेपो एक मागितला पाहिजे. तर उमदीसाठी नवा डेपो आम्ही प्रस्तावित केला. माननीय मंत्री महोदयांना तसं पत्र दिलं, मंत्री महोदयांनी खाली सूचना दिल्या, याचा अहवाल तुम्ही सादर करा. आणि आनंदाची बाब आहे की त्याचा सकारात्मक अहवाल हा राज्य सरकारकडे गेलेला आहे. त्यामुळं नवा डेपो आम्ही उमदीसाठी येत्या काही काळामध्ये निर्माण करून घेतोय. त्यामुळं ती तिकडच्या भागातल्या सगळ्या लोकांची, बॉर्डरवरच्या लोकांची सोय होईल. दुसरा विषय महत्वाचा, आरटीओ कार्यालय आपण मंजूर केलं. आता प्रांत ऑफिसचं जे जुनं कार्यालय होतं ते कार्यालय आपण भाड्यानं आरटीओ कार्यालयासाठी दिलंय आणि ते महसूल काही कर्मचारी आहेत त्यांनी ती बांधलेली इमारत होती, त्यामुळे काही टेक्निकल इश्यू होते, ते टेक्निकल इश्यू परवाच्या दिवशी संपलेले आहेत. माननीय तहसीलदार महोदयांनी जिल्हा नियोजनला पत्र दिलंय की ही जागा माननीय तहसीलदार जत यांच्या ताब्यात आहे. आता जवळपास अठ्ठेचाळीस लाख रुपये त्या इमारतीचं दुरुस्तीकरण करणं आणि फर्निचर करणं याच्यासाठी मंजूर झालेले आहे. तात्काळ आम्ही ते काम चालू करतोय. आचारसंहितेपूर्वीच आम्हाला आरटीओ कार्यालय चालू करायचं आहे असा आमचा प्रयत्न सुरू आहे. कारण आता आम्ही म्हणत होतो की प्रशासकीय इमारतीमध्ये तात्पुरतं चालू करू, परंतु त्याचे सगळे विषय, त्याचं वायरिंग वगैरे ते वेगळ्या पद्धतीचं असतं ऑफिसचं, म्हणून ते आम्हाला त्या जिथं आपण प्रस्तावित केलंय त्याच कार्यालयात करायचं आहे. तर आचारसंहितेपूर्वी जर आमचं ते काम झालं तर ते होईल, नसेल तर दहा पंधरा वीस दिवस मागं पुढं ते कार्यालय सुरू होतंय. कवठे महांकाळ आणि जत असं एकत्रित हे आरटीओ कार्यालय राज्य सरकारनं मंजूर केलेलं आहे. त्याचा पूर्ण डेटा पण सगळा त्यांनी चेक केलेला आहे आणि आता कोड पण त्यांचा मिळतोय. तर ज्या दिवशी कोड मिळेल त्या दिवशी आपण ते कार्यालय, आमचा प्रयत्न आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एम एच एकोणसाठच्या उद्घाटनासाठी जतला यावं असा एक आमचा प्रयत्न आहे. तर ते कार्यालय आता मंजूर झालंय, त्याचं काम आता सुरू होईल आणि काम पूर्ण झाल्याच्या नंतर आम्ही तात्काळ त्याचं उद्घाटन करू आणि तुम्ही सगळ्या गाड्या बुक करून ठेवा. एम एच एकोणसाठमध्ये तुम्हाला तुमची गाडी घेता येईल अशा पद्धतीची व्यवस्था ही आपल्या सरकारच्या माध्यमातून आम्ही करतोय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.